राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता चैत्र शुक्ल नवमी म्हणजेच रामनवमी आपल्याला साजरी करायची आहे. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचा साक्षात एक अवतार मानला गेला आहे. याच प्रभू श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला 12 वाजून 39 मिनिटांनी झाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये रामनवमी कशी साजरी करावी, कुठली सेवा करावी या संदर्भातील सगळी माहिती आहे. सर्वप्रथम प्रभू श्रीराम यांचा जन्म रामनवमीला आपण साजरी करत असतो. संपूर्ण राष्ट्रामध्ये रामनवमी अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये अतिशय वेगवेगळी पद्धत आहे. काही घरामध्ये जो रामाचा पाळणा असतो तो 12 वाजून 39 मिनिटांनी हलवला जातो. आता त्यांच्याबद्दल थोडंसं सांगते. तर प्रभू श्रीरामांचा जन्म संपूर्ण राष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाने धुमधडाक्यात साजरा केला जातो. प्रभू श्रीराम यांनी आपल्या जीवनाला एक आदर्श निर्माण केलेला आहे. ते कौटुंबिक, नैतिक, सामाजिक तसेच राजकीय मर्यादित राहून एक उत्तम पुरुष कसा बनू शकतो हे त्यांची एक जिवंत उदाहरण त्यांनी आपल्यासमोर निर्माण केलेले आहे. मानव उच्च ध्येय व एक आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी स्वतः आपल्या विचारातून, विकासातून, व्यवहारातून आपल्याला दाखवले आहे. त्यांनी कधीही मर्यादा ओलांडल्या नाही, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जाते. प्रभू श्रीराम हे एक आदर्श व्यक्तिमत्व नाही तर एक वचनी, एक बाणी, एक पत्नी तसेच एक निश्चयी, एक त्यागीसुद्धा होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून, पिताश्री पिता दशरथाच्या आज्ञेवरून त्यांनी 14 वर्ष वनवास भोगला होता आणि वडिलांचा त्यांनी शब्द पाळला होता. त्यांना राज्य भेटलं होतं तरीसुद्धा त्यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला. प्रभू श्रीरामात प्रचंड सात्विकता होती. वनवासात प्रभू श्रीरामांची सोबती त्यांच्यामध्ये हनुमंत, बालीव, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, बिभीषण यांनासुद्धा प्रभू श्रीरामांची खूप मोठी कृपादृष्टी प्राप्त झालेली आहे. शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, विलेशा खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवणारे, अहिल्याचा उद्धार करणारे प्रभू श्रीराम खरोखर पृथ्वी तलावावर एक आदर्शच व्यक्तिमत्व होते आणि त्याचबरोबर ते एक परब्रह्माचा अवतारसुद्धा होते. आता अशाच प्रभू श्रीरामांचा जन्म कसा साजरी करावा? बघा, 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला जन्मोत्सव साजरी करायचा असतो, पण तुम्ही अगदी पहाटे जरी भगवान श्रीरामांची पूजा केली तरी चालेल. आता ती कशी करायची ते तुम्हाला सांगते. तुमच्या घरात जर प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी चालेल, विठ्ठलाची असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तरीसुद्धा अभिषेक करू शकता. कारण महाराजच म्हणायचे की मीच राम होतो, मीच कृष्ण होतो. जसं सगळ्या नद्या एकत्र येऊन सागराला मिळतात त्याचप्रमाणे कोणत्याही देवाची उपासना केली तरीही महाराजांपर्यंत पोहोचतेच.
तर आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. महिलांनी अर्थात आपल्या रामाचं स्वागत करायचं असतं, त्यांचा जन्म म्हणून त्यांचं स्वागत करायचं असतं. अर्थात त्यांनी आपल्या घरात यावं, विराजमान व्हावं, यासाठी थोडीशी तरी तयारी करायची असते. पहाटे लवकर उठून मुख्य दरवाजा स्वच्छ करून उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. अगदी पहाटे 6ला जरी बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक केला तरी चालेल किंवा सकाळी आज 11 वाजता तरी अभिषेक केला तरी चालेल, कारण 12:39 1 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. तर तुम्ही 11ला तरी सेवेला लागलात तरी हरकत नाही. पूजेची मांडणी कशी करावी तर देवाच्या शेजारी एक चौरंग किंवा पाट मांडावा, लाल वस्त्र त्याच्यावरती अंथरावं आणि बाळकृष्णाची मूर्ती घ्यावी. बाळकृष्णांना आव्हान करावं की मी आज तुमची सेवा करत आहे. मग बाळकृष्णाची मूर्ती एका तामणात घ्यावी आणि 16 वेळा पुरुष सुक्तम आवर्जून म्हणावं. 16 वेळा जमत नसेल तर एक वेळा तरी म्हणावं. तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर ती मूर्ती जागेवर ठेवावी. एक तांदळाची रास काढावी, त्या राशीवर बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. हळद, कुंकू, धूप, दीप ओवाळावं आणि प्रत्येक वेळेस म्हणावं की हे बाळकृष्ण, प्रभू श्रीरामांना मनोमन प्रार्थना करावी की मी तुम्हाला दीप ओवाळत आहे, मी तुम्हाला धूप ओवाळत आहे, मी तुम्हाला गंध, फूल, अक्षदा अर्पण करत आहे. माझ्याकडून जी तोडकी मोडकी सेवा आहे ती मी तुमच्या चरणांवर अर्पण करत आहे. आणि जो काही घरात नैवेद्य असेल, आता प्रभू श्रीरामांना तुम्ही शिरा अर्पण करू शकता, कोणताही गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करू शकता आणि काही घरा करू शकता. काही घरात पाळणा पण हलवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर तुम्ही ती पद्धतसुद्धा करू शकता. ही सगळी सेवा करून झाल्यावर अगदी तुमच्याकडे बाळकृष्णाचा पाळणा असेल तरीसुद्धा एक पाळणा छानपैकी तयार करा आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर त्यांची पंचोपचार पूजा करा. पूजा करून झाल्यावर बाळकृष्णांना वस्त्र परिधान करा. धूप, दीप, अक्षदा, फूल, गंध, पुष्प बाळकृष्णांना अर्पण करावं आणि ते एका 12 वाजून 39 मिनिटांनी एका पाळण्यामध्ये टाकावं. ज्या पद्धतीने आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. प्रभू श्रीरामांचा पाळणा म्हणायचा आहे आणि तुम्हाला जर प्रभू श्रीरामांची आरती येत असेल तर आरती म्हणावी. ज्यांना येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावावं. पुरुष सुक्तम ज्यांना येत नसेल त्यांनीसुद्धा यूट्यूबला लावून द्यावं. फक्त पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक तुम्ही करू शकता. ते पाणी तुम्ही स्वतःसुद्धा ग्रहण करू शकता किंवा ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला पाणी वाहू शकता. आता हे पूजा सगळं झाल्यानंतर आता सेवा काय करायची? भूत, प्रेत, पिशाच्च बाधा, मुले हट्टी आहेत, मुले खूप रडतात, रात्री झोपेत मुले दचकतात, अशा वेळी श्रीरामरक्षा सगळ्यात प्रभावी सेवा आहे, म्हणून आपण श्रीरामरक्षा म्हणावी. आता ही श्रीरामरक्षा कशी पठण करावी? तर 1 ते 9 ओव्यापर्यंत रामरक्षा आहे, नंतर त्याची फलश्रुती आहे. कमीत कमी 11 वेळा पठण करायचं आहे. पठण करण्याचा प्रयत्न करा. रामरक्षा श्रवण करू शकता, पठण करू शकता. आता एखाद्याचं लहान बाळ आहे, मुलगा आहे, प्रचंड हट्टी आहे किंवा त्रास देतो, सारखा रडत असतो, अशा वेळेस त्या बाळाच्या मस्तकावर हात ठेवून रोज रामरक्षा म्हणा. बघा किती फरक जाणवेल तुम्हाला. रामनवमीला आपल्या मुलांच्या कपाळावर 3 बोटे त्यांच्या कपाळी ठेवून किंवा मोठे मुले असतील तर त्यांच्या मस्तकावर हात ठेवून किंवा आपल्या शेजारी बसून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा पठण करावं. बघा काय अनुभव येतो. आणि घरात सतत कंटिन्यू रामरक्षेचं पठण करावं. घरात रामरक्षेचं पठण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही रामरक्षा काय आहे? तर रामरक्षा 1 ते 9 ओव्यापर्यंत रामरक्षा आहे, नंतर फलश्रुती आहे. त्या फलश्रुतीमध्ये प्रभू श्रीरामांना प्रार्थना करत असतो की माझे डोळे चांगले ठेव, माझे डोके चांगले ठेव, माझं नाक चांगलं ठेव, माझे हात चांगले ठेव, माझे गुडघे चांगले ठेव, माझं मान पाठ या सर्व गोष्टी चांगले ठेव, सदृढ ठेव. म्हणून आपण प्रभू श्रीरामांना आपल्या शरीरातील प्रत्येक अवयव सदृढ राहावा म्हणून प्रार्थना प्रभू श्रीरामांना करत असतो. प्रत्येक अवयव सुदृढ राहावा, चांगले ठेवा म्हणून रामरक्षेचा अनुभव हा खूप सुंदर आहे. प्रत्येक अवयव सुदृढ राहावा म्हणून आपण श्री प्रभू रामांना प्रार्थना करत असतो. रामरक्षेचा अनुभव हा खूप सुंदर आहे. आणि जर तुम्ही गर्भवती असाल, कितवाही महिना असेल किंवा सुरुवात असेल, तारीख आली असेल तरीसुद्धा गर्भाशयावर हात ठेवून रामरक्षा पठण करायची आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं जमेल तसं तुम्ही सेवा करून बघा, खूप छान अनुभव येईल. आता रामनवमीला तरी 11 वेळा नक्कीच रामरक्षा पठण करायची आहे. प्रभू श्रीरामांना काय आवडतं? तर प्रभू श्रीरामांना मारुतीरायाची सेवा आवडते. तुम्ही एकदा रामरक्षा पठण केल्यानंतर तुम्हाला एकदा मारुती स्तोत्र म्हणावंच लागतं, कारण प्रभू श्रीरामांना मारुतीरायाची सेवा अतिशय प्रिय आहे आणि मारुतीरायाला सुद्धा प्रभू श्रीरामांची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून एकदा रामरक्षा पठण करून झाल्यावर एकदा मारुती स्तोत्रमचं पठण करावं. 11 वेळा रामरक्षा पठण करणार असाल तरी चालेल, पण एक वेळा तरी मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. या पद्धतीने रामनवमी साजरी करावी. प्रत्येक गावात रामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही आवर्जून दर्शन घ्यावं. आपण स्वतःला भाग्यवान समजावं की आपण अशा राष्ट्रात जन्म घेतला आहे, तिथे साक्षात प्रभू श्रीरामांनी वास केला आहे. बरं, आजच्यासाठी इतकंच. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आपला व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.